शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने 10 मार्च 2025 रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर पाणी फेरले आहे. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajit pawar यांनी विधिमंडळात हा अर्थसंकल्प मांडला, जो महायुती सरकारचा निवडणुकीनंतरचा पहिला अर्थसंकल्प होता. शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पातून मोठ्या घोषणा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत वाढीची अपेक्षा होती. मात्र या योजनेच्या निधीत प्रस्तावित 3000 रुपयांची वाढ अर्थसंकल्पात जाहीर झाली नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांचा भ्रमनिरास झाला आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी अलीकडेच नागपूर येथील एका कार्यक्रमात नमो शेतकरी सन्मान निधी योजनेत 3000 रुपयांची वाढ करून वार्षिक 6000 रुपयांऐवजी 9000 रुपये देण्याची घोषणा केली होती. या घोषणेमुळे शेतकऱ्यांना केंद्राच्या PM किसान सन्मान निधी योजनेतून मिळणाऱ्या 6000 रुपयांसह एकूण 15,000 रुपये वार्षिक मिळण्याची आशा होती. तसेच विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात सुद्धा भाजपनेही राज्य सरकारच्या या योजनेत वाढीचे आश्वासन दिले होते. परंतु अर्थसंकल्पात याबाबत कोणतीही ठोस तरतूद किंवा घोषणा न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे.
आणि विशेषतः छोट्या शेतकऱ्याकरता जी किसान सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली की छोट्या शेतकऱ्यांना अडचणीच्या वेळी त्यांना 6,000 रुपये देण्याची योजना त्यांनी सुरू केली. मागच्या काळात आपण त्याच्यामध्ये 6,000 रुपये अजून टाकले. नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली, 12,000 रुपये आपण शेतकऱ्याला देतो आणि आता लवकरच 12,000 नाही तर 15,000 रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केला आहे.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजना 2023 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली होती. या योजनेअंतर्गत राज्यातील 91 लाख शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी 2000 रुपये असे वार्षिक 6000 रुपये दिले जातात. ही योजना PM किसान योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आली असून शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून अतिरिक्त आर्थिक मदत देण्याचा उद्देश आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या घोषणेनंतर शेतकऱ्यांना या रकमेत वाढ होईल आणि अर्थसंकल्पात याला अधिकृत स्वरूप मिळेल अशी अपेक्षा होती. परंतु ajit pawar यांनी अर्थसंकल्पीय भाषणात या वाढीचा उल्लेख टाळला, ज्यामुळे शेतकऱ्यांना आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. विरोधकांसोबतच शेतकऱ्यांचा असा दावा आहे की सरकारने निवडणूकपूर्व आश्वासनांना अर्थसंकल्पात प्राधान्य दिले नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली गेली आहेत. आता ही वाढ प्रत्यक्षात कधी लागू होईल याबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आणि नाराजी कायम आहे. यासोबतच नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता अर्थात 6वा हप्ता डिसेंबर ते मार्च या कालावधीत मिळणे अपेक्षित असताना त्याबाबत सुद्धा कोणतीच माहिती सरकारकडून दिली गेलेली नाही. त्यामुळे राज्य सरकारला नमो शेतकरी योजनेचा विसर तर पडला नाही ना, असा प्रश्न उपस्थित होणे साहजिकच आहे. तर मित्रांनो, आशा करूयात की नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांना वितरित केला जावा आणि हप्त्यात वाढ सुद्धा लवकर जाहीर करण्यात यावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.